कर्मवीर सुनिल खांबे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि त्यांच्याच संकल्पनेतून साकार होत असणाऱ्या आंबेडकर राईट्स युनायटेड अलायन्सतर्फे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या सामाजिक, शैक्षणिक आणि राजकीय वाटचालीस दिलेल्या सक्रिय योगदानाबद्दल तसंच राजे भोसले फुले शाहू आंबेडकर चळवळीत उल्लेखनीय आणि मोलाचं योगदान देऊन संपूर्ण मानवजातीच्या कल्याणाकरिता आपलं आयुष्य अर्पण केलेल्या महान विभूती गुरुवर्य कृष्णाजी केळुसकर, गुरुजी कृष्णाजी केशव आंबेडकर, प्रबोधनकार ठाकरे, संत गाडगे महाराज, दादासाहेब गाय गायकवाड, कर्मवीर संभाजी दादासाहेब गायकवाड, शाहीर अण्णाभाऊ साठे, पेरियार रामस्वामी, भागुराम कवडे, वस्ताद गुरुजी बावनडाव भाग्या, शिवराम गोपाळ जाधव, विश्राम सवादकर, राघोजी पाटील, कमलाकर चित्रे, शांताराम शंकर रेगे, R D Bhandare, Bhaiyasaheb Ambedkar, Raja Dhale, Namdev Dhasal, Dadasaheb Rupwate, T M Kamble, Arun Kamble, Anantrao Chitre, R D Bhandare, Pralhad Shinde, Bhagwat Jadhav, Naresh Gaikwad, Bhagirathi Kasare, Shamutai Bhoir, Appa Athawale, Vinayakrao Shivtarkar, Golwel Guruji, चित्रकार धुरंधर तसंच सत्तर महान विभूतींना मरणोत्तर जीवन गौरव पुरस्कार जाहीर करण्यात आला आहे. या पुरस्काराचं यंदाचं हे पहिलं वर्ष असून शुक्रवारी नऊ ऑगस्ट रोजी क्रांतिदिनी कर्मवीर सुनिल खांबे यांच्या वाढदिवसानिमित्त गडकरी रंगायतन येथे हा मरणोत्तर जीवन गौरव पुरस्कार वितरण सोहळा होणार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यास अभिवादन करून आणि मशाल प्रज्वलित करून महान विभूतींना अभिवादन करण्यात येणार आहे. या निमित्तानं संगीतकार भास्कर इंगळे आणि कव्वाल सुलतानजा यांचा शानदार कव्वालीचा सांस्कृतिक कार्यक्रमही आयोजित करण्यात आला आहे.
काय कार्यक्रम आहे, कशा प्रकारचं नियोजन आहे?
नऊ ऑगस्ट या क्रांतिदिनी बाबासाहेब आंबेडकरांच्या बरोबर ज्यांनी ज्यांनी योगदान दिलेले आहे, बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीला सहकार्य केलेलं आहे आणि समर्पित झालेले आहे, त्या सर्वच महान विभूतींना आपण मरणोत्तर जीवन गौरव पुरस्कार देत आहोत. या लिस्टमध्ये जवळ सत्तरच्या वर नावं आहेत आणि ती नावं वाचून दाखवायला तर मी तुम्हालाच विनंती करेन की आपल्या मीडियाच्या मार्फत, आपल्या वर्तमानपत्रांच्या मार्फत ही नावं जाहीर व्हावी आणि आम्ही जवळजवळ सत्तर शंभरपर्यंत जातील त्या सगळ्यांनाच मरणोत्तर जीवन गौरव पुरस्कार देणार आहोत. तरी आपण सगळे या कार्यक्रमाला, या उपक्रमाला प्रसिद्धी द्या. राजे भोसले फुले शाहू आंबेडकरी चळवळीमध्ये हर्षभरित कार्यक्रमामुळे, या पुरस्कारामुळे एक नवं चैतन्य निर्माण झालेलं आहे आणि बरेचसे मान्यवर नेते जे पॅन्थर रिपब्लिकन बहुजन संघटनेमध्ये ज्यांनी काम केलेलं आहे त्या सर्वच नेत्यांना आपण बोलावणं पाठवलेलं आहे.